तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते अनेक गणेश मंडळांची आरती करण्यात आली असून यावेळी ऐतिहासिक नळदुर्ग शहराचा विकासाच्या माध्यमातून कायापालट करणार अशी गणरायाचरणी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी प्रार्थना केली. नळदुर्ग शहरातील जय भवानी तरुण गणेश मंडळ, भोईराज गणेश मंडळ, शिवशाही गणेश मंडळ, धर्मवीर संभाजी गणेश मंडळ आदी गणेश मंडळास भेट देऊन दादांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्याचबरोबर महाराणा प्रताप गणेश मंडळांच्या मिरवणुकीस भेट देण्यात आली. तसेच काझी गल्ली या ठिकाणी एके बायोडिग्रेडेबल प्लॅस्टिकचे दादांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेहमीच सहकार्य करत आलेले आहात, त्याबद्दल देखील परत एकदा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या नळदुर्गचा चेहरा मोहरा बदलण्याची आमच्या सर्वांची इच्छा आहे आणि फक्त इच्छा नाही तर नियोजनबद्ध आपण प्रयत्न करतोय. पाण्याचा विषय आपल्याला माहिती आहे, माहिती आहे नाही? म्हणजे आताची दुःखद परिस्थिती नाही, पुढे होणारी ती 6 महिन्यामध्ये होणारी जी परिस्थिती आहे. आणि खरं तर टप्प्याटप्प्याने माझी इच्छा आहे की 24 तास आपल्या नळदुर्गमध्ये नळाला पाणी उपलब्ध व्हावं. हे दिव्य स्वप्न नाहीये. तुम्ही म्हणाल काही बोलतात, इथे गणरायाच्या व्यासपीठावरनं बोलतोय मी. खरोखर आपल्याला पिण्याच्या पाण्याच्या बाबतीतली जी अनेक वर्षांपासून जी अडचण होती ती निश्चितपणे दूर होताना दिसेल. रस्त्याच्या बाबतीत वेगवेगळ्या माध्यमातून आपण काम करतोय. आपण आपल्या या शहराचा एक पर्यटन केंद्र म्हणून, अद्ययावत असं पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित करतोय. आपल्या हक्काचा किल्ला तर आहेच, परंतु बसवसृष्टी आपण 5 एकरवर करतोय. आपण वसंतराव नाईक साहेबांचं स्मारक करतोय, मराठवाडा मुक्ती संग्रामाचं स्मारक करतोय. आपल्याला सांगायला हरकत नाही की जसं आपण शादीखाना करतोय, शादीखाना किती 2 कोटी आपण उपलब्ध केले, तसेच आता भव्य असा बौद्ध विहार करण्याचा देखील आपण निर्णय घेतलाय. त्यामुळे सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन आपण पुढे जातोय. आता लाडक्या बहिणीचे आले का पैसे? ज्यांचे राहिलेत, भोई समाजाचं सभागृह घेतलं तेही सांगा म्हणतायत. म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना किती 20 लाखाचं आहे. अपर तहसील माहिती ना सगळ्यांना? अपर तहसील कार्यालय लवकरच आपल्याकडे सुरू होणार आहे. कोर्टमध्ये हे झालं ना, काय झालं, विधी चिकित्सालय झालंय.
विधी सेवा केंद्र.
अजून काय काय राहिलंय का माझ्याकडनं? बगीचे स्मशानभूमी आणि भोई समाजाचा कंपाऊंड. सांगण्याचा हेतू काय आहे, आपण प्रामाणिकपणे आपल्या ज्या काही गरजा आहेत नागरिक म्हणून त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या भागातल्या मुलामुलींच्या ज्या अपेक्षा आहेत, विद्यार्थ्यांच्या ज्या अपेक्षा आहेत आणि गोरगरिबांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न चाललाय. पर्यटनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती, त्याच्या व्यतिरिक्त होर्टीला आणि आपल्या नळदुर्गच्या जवळ देखील खाजगी MIDC आपण करतोय. त्यामुळे माझी आपल्याला विनंती इतकीच आहे की एवढे सगळे कामं होत असताना आपण देखील ताकदीने पाठबळ द्यावं, ही कामं अतिशय चांगल्या दर्जाची होतील याच्याकडे आपण लक्ष द्यावं, ही देखील आपल्या सर्वांना मला आवर्जून विनंती करायची आहे. अधिक आपला वेळ घेणार नाही.
आणखी एक दादा, बीओटीवर बसस्थानकाचं मंजूर झालंय का?
बस स्थानकाचं देखील आपण करतोय. BOT वरती होईल का मला विचारत होते, मी म्हटलं की बिलकुल हे पर्यटन क्षेत्र आहे आणि प्रचंड प्रमाणात इथे विकास होतोय, त्यामुळे BOT वरती देखील आपल्याला बेस्टी स्टँड जे आहे ते अतिशय भव्य आणि अद्ययावत करता येऊ शकेल. या सर्व गोष्टी कशामुळे होत आहेत, कारण तुम्ही सर्वांनी मिळून मला तुमचा प्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवलं, बरोबर आहे? हा, 95% मतदान आहे. Thank you. तर आपल्याला अजून खूप
प्रतिनिधी आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.